आता तुम्ही सगळेजण हे सांगताय की बाबा शिंदेंनी माफी मागितली, फडणवीसांनी मागितली, अजितदादांनी मागितली, पण कोणाही पत्रकाराने आतापर्यंत हे काय सांगितलं नाही की देवेंद्र फडणवीसांनी अजिबात माफी मागितलेली नाही. याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांना पुतळा पडल्याचा आनंद झालाय का, असं आम्ही समजायचं का? हे देखील पत्रकारांनी, खरं तर पत्रकारांनी देखील हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण प्रत्येक पत्रकार कारण प्रत्येक पत्रकार हा देखील शिवभक्त आहे. अमोलजी, वाणी साहेब, प्रत्येक पत्रकार हा शिवभक्त आहे. आपण आपल्या माध्यमातून ही बातमी झाली पाहिजे की आजपर्यंत सगळ्यांनी माफी मागितली, पण देवेंद्र फडणवीसांनी माफी मागितलेली नाही.
फडणवीसांनी राजीनामा द्यावा आणि घरी जावं.
याचा अर्थ याचा अर्थ काय घ्यायचा हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेने समजावून घेतलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
फडणवीस अनाची पंत आहे ना.
तुम्ही ज्यांना निवडून दिलं त्यांनी माफी मागितली?
मनुस्मृती.
कोणा कोणाला निवडून दिलं?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, घटना अतिशय निंदनीय आहे.
हम्म असं आहे असं आहे ज्यांनी चूक केलेली आहे, ज्यांच्यामुळं ते घडलंय त्यांनी माफी मागणं गरजेचं आहे.
घटलेली घटले घडलेली घटना
त्यांनी ते मागायला पाहिजे, पण फडणवीस अजून माफी मागत नाही. धिक्कार घट घडलेल्या घटनेचा धिक्कार केलाय.
घडलेल्या घटने घडलेल्या घटनेबद्दल
तुम्ही खासदार कोणाचा सांगताय?
कोणी कोणी केलंय?
तुम्ही तुम्ही स्पष्ट बोला, तुम्ही स्पष्ट बोला.
तुम्ही कोणाचं म्हणताय? तुम्ही स्पष्ट बोला.
तुम्ही म्हणताय ज्यांना निवडून दिलं, आम्ही खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना आम्ही खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना निवडून दिलेला आहे आणि त्यांनी या घटनेचा जाहीरपणाने धिक्कार आणि निषेध केलेला आहे.
स्पष्ट बोला, नाव घ्या. फडणवीसनी राजीनामा द्या.
तालुक्याचे आमदार अतुल बेनके.
नाही ते तुम्ही विचारा ना, ते तुमचे मित्र आहेत, ते तुमचे मित्र आहेत.
त्यांच्याकडे जावा घरी.
महायुतीशी महायुतीच्या बाबतीत तुम्ही विचारलं पाहिजे त्यांना, आम्ही कसं सांगणार?
नाही, सर्व सर्व त्यांचे सर्वोच्च नेते पंतप्रधानांनी जे जनतेची माफी मागितली.
पंतप्रधान कसली माफी मागता म्हणा, लाज वाटली पाहिजे.
अहो, भ्रष्टाचार करायचा आणि माफी मागायची ही काय पद्धत?
पंत पंतप्रधानांनी पंतप्रधानांनी शिवरायांची माफी मागितली पाहिजे. ज्या पंतप्रधानांनी शिवरायाच्या स्मारकाचं भूमिपूजन अरबी समुद्रात केलंय त्याला लाज वाटली पाहिजे. त्या पंतप्रधानाला भारत या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये येताना त्यांनी जनतेची नाही तर महाराजांचीच माफी मागितली पाहिजे. आणि त्यांचा को-, त्यांना कोणाचा कोणताही अधिकार नाही. त्यांनी गुजरातचा खावा, पंतप्रधानांनी गुजरातचा तो काय आहे ना तो खावा, लाज वाटली पाहिजे. शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन केलं, नंतर खरं तर पंतप्रधानांनी हे म्हणायला पाहिजे होतं नौदल दिनाच्या दिवशी की मा-, मी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करणार नाही. स्वाभिमानी जर ते असतील ना, खरेच जर स्वाभिमानी असतील त्यांनी म्हणायला पाहिजे होतं जिथं मी भूमिपूजन केले तिथं विटही लागली नाही तर मी शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पुतळ्याचं अनावरण करणार नाही. ही अपेक्षा होती महाराष्ट्रातल्या जनतेला, शिवभक्तांना. हे करायला पाहिजे होतं पंतप्रधानांनी.
माऊलीजी.
देशा देशाच्या.
पंतप्रधानांचं काय सांगता?